साताऱ्यातील पश्चिम भागात घाटमाथ्यावर पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. ही पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धोम धरणातून मध्यरात्री सात हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग कृष्णा नदीपात्रात करण्यात आला आहे. यामुळे वाई येथील कृष्णा नदीच्या तीरावर असणाऱ्या महागणपती मंदिरात पाणी शिरले असून कृष्णा नदीलगत असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वाईच्या महागणपती परिसरातील विश्वजित साळुंके यांनी ड्रोनद्वारे घेतलेली ही खास दृश्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.